मंत्रालयाच्या समोरून जाताना कुठून तरी शुकशुक असा आवाज आला. मी मोबाईलच्या स्क्रीनवरून डोकं बाजूला करत इकडे तिकडे पाहिलं तर गांधींच्या पुतळ्याच्या व्यतिरिक्त आजूबाजूला कुणीच नव्हतं. पुन्हा एकदा तसाच आवाज आला आणि मी आश्चर्याने गांधींच्या पुतळ्याकडे पाहिलं तर हातातील काठी बाजूला ठेवून गांधीजींचा पुतळा मोबाईलवर काहीतरी शोधत होता. आश्चर्याने हात जोडून मी म्हटलं, बापू. तसा पुतळा माझ्याशी बोलू लागला, बेटा तू मला ओळखलेस म्हणजे नक्कीच तू माझ्यावर आलेला चित्रपट पाहिला असणार. मी ओशाळून म्हणालो, बापू जाऊ द्या ना, मोदींचं म्हणणं जास्त मनावर घेऊ नका, त्यांच्यावर आलेला चित्रपटही कोणी मनावर घेतला नव्हता. हातातल्या मोबाईलकडे इशारा करत बापू म्हणाले, यावर गांधी चित्रपट कसा पाहतात ते मला शिकव. मी कुतूहलाने विचारलं, बापू ते आणखीन कशासाठी? बापू म्हणाले, रिचर्ड एटनबरोच्या चित्रपटातून जन्माला आलेला आणि जगभर प्रसिद्ध झालेला गांधी मलाही पाहायचा आहे. मी विचारलं, का बापू? बापू म्हणाले, चित्रपट येण्याच्या आधी जगभरात उभारण्यात आलेल्या माझ्या पुतळ्यांमध्ये आता बदल करण्याची वेळ आली आहे. मी विचारलं, म्हणजे? बापू म्हणाले, जगभरात माझे ध्यानस्थ असताना, दांडी यात्रेत चालताना, इंग्रजांशी लढताना, चरखा चालवताना अनेक पुतळे आहेत, ते सर्व आता मोबाईल चालवताना दाखवायचे आहेत. मी विचारलं, त्याने काय होईल बापू? गंभीर नजरेने माझ्या हातातील मोबाईलकडे पाहत बापू म्हणाले, मोबाईलवर सर्व गांधींचे पुतळे व्हॉट्सअप, फेसबुक आणि चित्रपट बघतील आणि गांधी कसे होते ते शिकतील. तितक्यात बापूंच्या हातातील मोबाईलवर रिंग वाजू लागली. ट्रिंग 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 ट्रिंग. बापूंनी कॉल स्पीकर मोडवर उचलला आणि आश्चर्याने त्यांच्या तोंडातून शब्द आले, प्रभू. तसा समोरून आवाज आला, गांधीजी मी अयोध्येवरून बोलतोय. मला जगभर प्रसिद्ध करणारे रामानंद सागर यांचे रामायण मोबाईलवर कसे पाहतात ते शिकवाल का? गांधीजींनी हसत हसत जय श्रीराम म्हटलं आणि मी डोक्याला हात लावून हे राम.